नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर 9142888990, 7248972288, 7744096696 आणि 02332305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
सांगलीच्या मारुती रोडवरील खोकी मालक संघटनेचे अध्यक्ष स्वर्गीय भीमराव चव्हाण आबा यांचे नाव आनंद टॉकीज चौकाला 2010मध्ये देण्यात आले आहे. त्यावेळी लावलेला नामफलक हा पुराच्या पाण्यामुळे खराब झालेला होता. आज आमदार सुधीर गाडगीळ यांच्या विकास निधीतून नव्याने उभारण्यात आलेला नामकरण फलकाचे अनावरण आमदार सुधीर गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवा नेते पैलवान पृथ्वीराज पवार, माजी सभापती धीरज सूर्यवंशी, माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, शिवसेना जिल्हा प्रमुख महेंद्र चंडाळे, शहराध्यक्ष संदीप ताटे, बंडू दडगे, खोकी संघटना मंडळाचे अध्यक्ष दीपक चव्हाण, उपाध्यक्ष सतीश चव्हाण, सचिव राजू गडकरी, सदस्य राजू शिंदे, शरीफ पानवाले, पिंटू पानवाले, गजानन बावधनकर, शारदा साळुंके, मोहन शेट्टी, धनुभाई मोदी, कुणाल गालिंदे, समाजसेविका जयश्री पाटील, दिगंबर माळी, अजय शर्मा, मोहसिन मुजावर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन गणेश चव्हाण, राहुल चव्हाण, गणेश आवळे, ओम चव्हाण, अस्मिता चव्हाण आदींनी केले.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ज्यांनी खोकी बालक संघ निर्माण केला सांगलीमध्ये, त्यांचे प्रणेते भीमराव चव्हाण यांच्या नावाने हा चौकाला पूर्वी नाव दिलेलं आहे, नवीन आम्ही त्याचं नामकरण केलेलं आहे. तेव्हा या भीमराव चव्हाणांची एक मुहूर्तमेढ रोवली होती गणेशोत्सवामध्ये वेगवेगळे देखाव, सजीव देखाव करायची, याच परंपरा त्यांच्या तिसरी पिढीत चालू आहे. याबद्दल मी त्यांचं खूप अभिनंदन करतो. असंच चांगलं काम चव्हाण बंधूंच्याकडून यापुढेही व्हावं अशी इच्छा व्यक्त करतो.
सांगलीच्या दत्त मारुती रोडवरील आनंद थिएटरच्या या चौकामधून 40 वर्षापूर्वी खोकीधारक संघटनेची सुरुवात झाली आणि त्यातून अख्ख्या महाराष्ट्रभर या संघटनेचा प्रसार झाला. म्हणजे खोकीधारक म्हणजे एक कष्टकरी वर्ग, हा बऱ्यापैकी उपेक्षित वर्ग, पण याला संघटित करून त्याला न्याय हक्कासाठी लढण्याचा जो संदेश दिला तो या चौकातून सुरुवात झाला आणि तो महाराष्ट्रभर गेला. असा एक इतिहास या स्वर्गीय भीमराव चव्हाण साहेबांनी केला होता. त्याचबरोबर सामाजिक बांधिलकी जपताना त्यांनी गणपती मंडळाची स्थापना केली आणि या सर्व कष्टकऱ्यांनी गेली 43 वर्ष जिवंत देखाव्याची परंपरा सांभाळलेली आहे. आज स्वर्गीय भीमराव चव्हाण यांची तिसरी पिढी ही गणपती उत्सवाला जिवंत देखाव्यामधून समाजाचं प्रबोधन करत असते, समाजातल्या उपेक्षितांचे प्रश्न मांडत असते. तर अशा ह्या उपक्रमाला आणि त्यांच्या पत्रकारितेला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि स्वर्गीय भीमराव चव्हाण यांना मनापासून आदरांजली वाहतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.